नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाध्याय 7.2 अभ्यासणार आहोत. तर त्यातील पहिला प्रश्न आहे, एका कंपनीने आपले 3 प्रतिनिधी कंपनीची जाहिरात करण्यासाठी बाहेरगावी पाठवले. पहिल्या प्रतिनिधीने दर 6 दिवसांनी, दुसऱ्या प्रतिनिधींनी दर 8 दिवसांनी व तिसऱ्या प्रतिनिधींनी दर 12 दिवसांनी कार्यालयात येऊन अहवाल द्यावयाचा अशी सूचना देण्यात आली. तर ते तिन्ही प्रतिनिधी, माफ करा इथे जे आहे विलांटी जी आहे या पहिली आलेली आहे, याला दुसरी आहे. प्रतिनिधी कार्यालयात कमीत कमी किती दिवसांनी एकत्र भेटतील? 2018ला हा आलेला प्रश्न आहे. बघा, असे जेव्हा प्रश्न येतात तेव्हा आपण मोठा आहे म्हणून हा सोडून देतो, पण या प्रश्न एवढा सोपा प्रश्न नाही, कारण की गणित फार सोपा विषय आहे. समजून घेतला तर काही चुटकीसरशी आपल्याला पूर्णपैकी पूर्ण मार्क देऊन जाणारा हा गणित विषय असतो. तर बघा काय सांगितलेलं आहे पहिल्यांदा, तर आपल्याला 3 प्रतिनिधी दिलेले आहेत. पहिल्या प्रतिनिधींनी 6 दिवसांनी यायचं आहे, दुसऱ्या प्रतिनिधींनी 8 दिवसांनी यायचं आहे आणि तिसऱ्या प्रतिनिधींनी 12 दिवसांनी यायचं आहे. आणि अजून एक याच्यामध्ये की पॉईंट आलेला आहे, तो म्हणजे कमीत कमी किती दिवसांनी एकत्र भेटतील. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कमीत कमी म्हटलं की काय काढायचं आहे आपल्याला लसावी, आणि जास्तीत जास्त म्हटलं तर काय काढायचं आहे masavi. मग आपण जे आहे लसावी काढूया, 6, 8 आणि 12. तर या सर्व संख्यांना जे आहे एकाच संख्येने भाग देऊया. अशी संख्या कुठली आहे बरं, तर 2, बेत्रिक 6 आणि बेचूक 8, नंतर इथे 6चा भाग जाईल. नंतर जे आहे आता यातील बघा, या दोन संख्यांना जे आहे दोन्ही भाग जाईल, 3ने 3ला जाणार नाही, म्हणून जे आहे आपण ज्या संख्यांना भाग जातो त्या संख्यांना भाग देऊया. कमीत कमी 2 संख्यांना तरी भाग गेलाच पाहिजे. नंतर जे आहे 3 जसे तसे लिहून घेऊया. नंतर बेदोनी 4 आणि बेत्रिक 6. आता कुठल्या संख्येने भाग जाईल बरं, तर 3 या संख्येनी या दोन संख्यांना जे आहे भाग जाईल. 3 1 3, 2 जसाच्या तसा आणि 3 1 3. आता बघा या ठिकाणी जे आहे मूळ अंक आलेले आहे, आता भाग जाणार नाही कारण की जे आहे एकच संख्या आपल्याकडे उरलेली आहे. मग आता काय करावं लागेल आपल्याला, तर या सामायिक अवयवांचा आणि ही जे आहे असामायिक अवयव यांचा गुणाकार करावा लागेल. मग आपण गुणाकार करूया, 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 2, तर 2 दोन्ही 4, 4 त्रिक 12 आणि 12 दोन्ही 24. तर आपलं उत्तर जे आहे 24 आलेलं आहे, जे की पर्याय क्रमांक 3 आहे. लसावी आपला 24 आलेला आहे, म्हणजे ते कमीत कमी किती दिवसांनी एकत्र भेटतील बरं, तर 24 दिवसांनी जे आहे एकत्र भेटतील असं याचं उत्तर काढायचं. गणित मोठं जरी दिसत असेल तरी आहे की नाही सोपं, अगदी सोपं आहे. नंतर जे आहे दुसरा प्रश्न आहे, दोन संख्यांचा masavi 6 असून त्यांचा lasavi 72 आहे. त्या संख्या 3:4 या प्रमाणात आहे, तर त्या संख्या कोणत्या? पहिल्यांदा बघा, असं उदाहरण सोडवताना तुम्हाला दोन सूत्र आठवणार आहे. पहिलं म्हणजे lasavi गुणिला masavi बरोबर पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या. नंतर जे आहे lasavi छेदामध्ये masavi बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार किंवा त्या आलेल्या संख्येच्या असामायिक अवयवांचा गुणाकार. मग आपल्याकडे जे आहे कोणतं सूत्र वापरायचं, आपण जे आहे अशा केसेसमध्ये जे आहे दुसरं सूत्र वापरायचं. जर आपल्याला पहिली संख्या दिलेली असेल, दुसरी संख्या दिलेली असेल, lasavi दिलेलं असेल तर आपण जे आहे या masavi काढू शकतो, किंवा lasavi दिलेलं असेल, masavi दिलेलं असेल आणि दुसरी संख्या दिलेली असेल तर आपण पहिली संख्या काढू शकतो. आता इथे काय दिलेलं आहे ते आपण लक्षात घ्यायचं की आपल्याला masavi दिलेला आहे, lasavi दिलेला आहे आणि त्या संख्यांचं प्रमाण दिलेलं आहे. म्हणून आपण काय करायचं पहिल्यांदा, तर त्या संख्यांचं जे आहे त्या संख्येचा असामायिक अवयव काढायचा आहे आणि नंतर त्यांचा असामायिक अवयवांचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. तर बघा, आपण पहिल्यांदा 72 lasavi असल्यामुळे जे आहे लसावीच्या ठिकाणी लिहिलेलं आहे. नंतर masavi जे आहे आपल्याकडे 6 दिलेलं आहे म्हणून 6 लिहिले आहे. मग 6 1 6 आणि 6 1 6, खाली छेदामध्ये 1 उरले 12 आणि 6 दोन्ही 12, तर 12चा भाग गेलेला आहे. आता 12चे आपल्याला असे अवयव पाडायचे आहे की जे असामायिक असतील. आता 12चे जर अवयव आपण पाडले तर 3 चौक 12. मग आता काय करायचं आहे, तर या अवयवांना आपल्याला मसावीने गुणायचं आहे. मग मसावीने गुणल्यानंतर आपल्याकडे पहिली लहान संख्या व मोठी संख्या येणार आहे. 6 त्रिक 18 आणि 6 चौक 24, तर त्या संख्या 18 व 24 आहे, जो की पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. आता तुमच्या एक अजून लक्षात आलं असेल की आपल्याला जर त्या संख्या प्रमाणात दिलेल्या असतील, बघा त्यांचं प्रमाण दिलेलं आहे, म्हणजेच जे आहे ती 3:4 आहे. आता इथे जर आपण प्रमाण काढण्याचा प्रयत्न केला तर फक्त अट एक आहे की त्या संख्येला एका संख्येने भाग दिला पाहिजे. तर 4 त्रिक 12, 4 चौक 16 ही असू शकते. आता 24 आणि 32ला एका संख्येने भाग गेला पाहिजे, अशा संख्या आपल्याला शोधून काढायच्या आहे. तर 24 आणि 32 जे आहे 4च्या पाड्यामध्ये येते, तर जे आहे 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सखम 24 आणि 4 8 32. आता 6 आणि 8ला जर आपण भाग दिला तर त्यांचंसुद्धा जे आहे 3:4 हे प्रमाण येईल. म्हणजे इथे दिलेल्या सर्व संख्यांना जे आहे 3:4 या प्रमाणात जे आहे भाग जात आहे. नंतर चौथा जर आपण पर्याय बघितला तर 7 त्रिक 21, 7 चौक 28, तर यालासुद्धा 3:4 या पद्धतीने भाग जातो आहे. परंतु जे आहे आपण जर मसावीने जर या प्रमाणाला गुणलं सायंत्रिक 18 आणि 6 चौक 24, तर आपल्याला अगदी सोप्यात सोप्या पद्धतीनं जे आहे गणिताचं लगेच काही सेकंदात उत्तर मिळून जाईल. पण तरीही मी मला रेकमेंड करते की तुम्ही जे आहे बेसिक पद्धतीनंच जा, कारण की ही जी पद्धत आहे वारंवार वारंवार गणितं सोडवून जे आहे तुम्हाला लक्षात येईल. म्हणून तुम्ही पहिल्यांदा जे आहे अशा प्रकारचं जेव्हा गणित आलं तेव्हा दुसरं सूत्र आणि जे आहे त्याचा जो आहे पूर्ण सारांश लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला उत्तर काढणे सोपं जाईल. तिसरा प्रश्न आहे, अशी दोन अंकी संख्या कोणती की जिला 4ने 5ने व 6ने भागल्यास बाकी 3 उरते. तर अशी जी आहे 4, 5 व 6. आता 5 ही जे अंक आहे तो मूळ आहे आणि नंतर ह्या दोन समसंख्या आहे आणि संयुक्त संख्या देखील आहे. तर आपल्याला भागायचं आहे. तर पहिल्यांदा जे आहे मी माझी पद्धत सांगते. तर या सर्व अंकांमधून काय करते तर 3 3 वजा करते. याच्यातून जर 3 वजा केले तर जे आहे मला किती मिळणार आहे, तर इथे 114 मिळणार आहे, नंतर इथे 60 मिळणार आहे, इथे 120 मिळणार आहे आणि इथे जे आहे 3 3 कमी केल्यास 54 ही संख्या मिळणार आहे. मग आता जे आहे आपण काय करूया, म्हणजे हे कशासाठी सांगितलं मी तुम्हाला की गणित सोपं गेलं पाहिजे. आता यांचा काय करायचं आहे, आपल्याला लसावी काढायचा आहे. मग लसावी सगळ्यांना काढता येतो 4, 5 आणि या ठिकाणी 6. तर सगळ्यांना जे आहे समान संख्येने भाग द्यायचा आहे. तर अशी समान संख्या सांगा मला, सगळ्यांना जर गेला नाही तर किमान दोन संख्यांना तरी गेला पाहिजे. मग दोन संख्यांना जे आहे आपल्या दोन्ही भाग जातो, तर बेदोनी 4, 5ला जात नाही म्हणून 5 जसाच्या तसा ठेवला. नंतर इथे 3चा भाग जातो. आता जे आहे या संख्यांना कुठल्याच संख्येने भाग जात नाही म्हणून आपण आता इथपर्यंतच जे आहे गणित करणार आहोत. मग हे आलेले सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा काय करणार आहोत, गुणाकार करणार आहोत. 2 गुणेला 2 गुणेला 5 गुणेला 3. आता यांचा जर गुणाकार केला बेदोनी 4, 4 पंचे 20 आणि 20 त्रिक 60, तर 60 हे उत्तर आलेलं आहे लसावी. मग आपल्याला मिळाला की नाही आपला पर्याय 60. तर बाकी जे आहे ते आपल्याला वजा करायचे आहे आणि जे आहे लगेच आपल्याला उत्तर मिळेल. मग आपण 60 जरी उत्तर काढलं तर मग त्याच्यामध्ये जे आहे आपल्याला बाकी जे आहे अधिक करावं लागेल तेव्हा 63 येईल. म्हणून तुम्ही गोंधळून जाल. तर जे आहे आपल्याला कधीकधी लसावी मसावीच्या गणितामध्ये जे आहे बाकी उरेल असं जेव्हा सांगतात तेव्हा त्यातून जे आहे 3 वजा करून टाका, ती संख्या जी आहे ती लसावी म्हणून येईल. मग त्याच्यामध्ये जे आहे तुम्ही 3 कमी केल्यास जे आहे ज्या संख्येला लसावी येईल ती संख्या जी आहे आपलं उत्तर असेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. चौथा प्रश्न आहे, दोन संख्यांचा masavi हा लसावीच्या 1/6 आहे. जर masavi 5 असेल व एक संख्या 15 असेल तर दुसरी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. आता या गणितामध्ये पहिल्यांदा काय दिलेलं आहे मी वाचला, परंतु काय दिलेलं आहे मी तुम्हाला समजावून सांगते. masavi हा लसावीच्या 1/6 आहे, म्हणजे आपण जर लसावीचे 6 भाग केल्यास त्यातील एक भाग जो आहे तो masavi आहे असं सांगितलेलं आहे. जर masavi 5 असेल, masavi 5 आहे म्हणजे एक भाग आपल्याला मिळालेला आहे 5 मिळालेला आहे. तर 6 भाग 6 गुणिला 5 जर आपण केले तर आपल्याला जे आहे लसावी मिळून जाईल. 6 गुणिला 5 केल्यास आपल्याकडे उत्तर किती येईल सांगा पटकन, तर उत्तर येईल 30. तर जे आहे आपल्याला लसावी 30 मिळून गेलेला आहे व एक संख्या 15 असेल तर दुसरी संख्या कोणती? मग आपल्याला सूत्र कोणतं वापरायचं आहे आत्ताच सांगितलेलं, तर एक क्रमांकाचं सूत्र आपल्याला वापरायचं आहे. या ठिकाणी लसावी गुणिला masavi बरोबर पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या. आता लसावी आपल्याकडे 30 आलेला आहे. बऱ्याच मुलांना 30 कसा आला ते समजलं नसेल, तर बघा या ठिकाणी जे आहे masavi हा लसावीच्या 1/6 आहे, म्हणजे जे आहे 6 भाग केलेले आहे एका संख्येचे, त्यापैकी जे आहे एक भाग जो आहे म्हणजे एका वस्तूचे जे आहे किंवा एका संख्येचे 6 भाग केलेले आहे. तर अशी कुठलीही संख्या असू शकते, तर त्यातील एक भाग जो आहे तो masavi आहे. आता masavi किती आहे हे यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. masavi किती आहे मग 5 आहे. मग आपल्याला जे आहे किती भाग केलेले आहे 6, म्हणून जे आहे आपल्याला जे आहे 5 गुणिला 6 केलं त्यामुळे जे आहे आपल्याकडे लसावी आलेलं आहे. मग आपण सूत्र लिहून घेऊया, लसावी गुणिला masavi बरोबर पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या. तर लसावी आपण काढलेला आहे 30, masavi आपल्याकडे आहे 5. पहिली संख्या म्हणजे एक संख्या दिलेली आहे, एक संख्या दुसरी संख्या आपण त्याला म्हणू शकतो. पहिली संख्या आहे आपल्याकडे 15 आणि दुसरी संख्या आपण त्याला 1 समजूया, ती आपल्याला माहिती नाही, ती काढायची आहे. मग काय करूया आपण 30 गुणिला 5 छेदामध्ये जे आहे इथल्या संख्यांना किंवा या पदाला घेऊन येऊया, 15 गुणिला यक्स. तर बघा आता 15 1 15, 15 दोन्ही 30 भाग गेला आपला. नंतर जे आहे यक्स काढायचं आहे म्हणून जे आहे 5 दोन्ही 10, तर ती संख्या जी आहे 10 असेल, जी की पर्याय क्रमांक 2. तुम्हाला उदाहरण समजलेलं असेल. नंतर पाचवा प्रश्न आहे 144 आणि 300 ते 400 यांच्या दरम्यानची एक संख्या यांचा masavi 72 आहे, तर ती संख्या कोणती? आता या ठिकाणी जे आहे आपल्याला 144 दिलेलं आहे आणि 300 ते 400 यांच्या दरम्यानची एक संख्या यांचा masavi 72 आहे असं सांगितलेलं आहे. तर ती संख्या आपल्याला या पर्यायांपैकी कोणती आहे ते ओळखायचं आहे. तर masavi म्हणजे काय हे ज्यांचं क्लिअर झालेलं असेल ना त्यांना हा प्रश्न अजिबात कठीण नाही आहे. masavi म्हणजे सांगा महत्तम सामायिक विभाजक, म्हणजे ही 72 ही संख्या काय करते तर 144ला सुद्धा भाग जाते या संख्येने आणि 300 ते 400च्या दरम्यान जे आहे एक संख्या असेल जिला 72ने निःशेष भाग जाईल. समजलं का? इथेच अर्ध उत्तर संपलं. आता मला सांगा 72 या संख्येने जे आहे, चला ठीक आहे, आपण काय करूया 2 मिनिटात 72चा पाढाच तयार करूया, म्हणजे तुम्हाला अगदी क्लिअर होऊन जाईल. तर 72चा पाढा कसा तयार करायचा, तर जे आहे 7चा पाढा लिहायचा, इकडे 2चा पाढा लिहायचा. मग 7 दोन्ही 14, बेदोन्ही 4, 7 त्रिक 21 आणि 6 8, 7 त्रिक 7 चौक 28 आणि 10 आणि इथे 7 5 35. आता हा जो आहे एक इथे आपल्याला फक्त एकक स्थानच ठेवायचं, दशक स्थान जे आहे इथे मिळवायचं आहे, 360 इथे होऊन जाणार आहे. तर बघा आता 5पर्यंतच करूया म्हणजे आपलं जे आहे थोडं क्लिअर होऊन जाईल. तर 72 या संख्येने जे आहे 144पासून सांगितलेली आहे आपल्याला त्या संख्या 144ला भाग जातो. 216 याच्यामध्ये आहे का, तर नाही, 216 नाही. 288 आहे का, नाही. 360 आहे, म्हणजे आपला पर्याय जे आहे 360 आहे. समजलं का तुम्हाला? म्हणजे या पद्धतीने masavi या शब्दाचाच अर्थ ज्यांना कळलेला आहे, विभाजक म्हणजे त्या दिलेल्या संख्येने जे आहे आपल्याला ज्या संख्या दिलेल्या आहे त्यांना निशेष भाग जातो. हे ज्यांना समजलं त्यांचा लगेच उत्तर येऊन जाईल. आता सहावा प्रश्न आहे, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी 544 आहे, तर त्या संख्या कोणत्या? तर अतिशय सोपा प्रश्न आहे. बघूया यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे आणि आपल्याला काय काढायचं आहे. दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी 544 आहे. बरं, लसावी दिलेला आहे आणि हिंट दिलेली आहे दोन क्रमवार संख्यांचा लसावी. तर बघा, दोन क्रमवार समसंख्यांचा जर मी तुम्हाला मसावी काढायला सांगितला तर किती येईल बरं? तर पहिल्यांदा आपण बघा 2 आणि 4 ह्या ज्या आहे क्रमवार समसंख्या आहे, यांचा मसावी किती येईल? तर बघूया, बे एक बे आणि बे दोन्ही 4. तर जे आहे नंतर बे एक बे, तर आता यांचा मसावी जे आहे किती आलेला आहे? तर 2 आलेला आहे. या दोन्ही संख्येला जे आहे एका दोन्ही अंकाने जे आहे भाग गेलेला आहे. मग तुम्ही कुठलीही दोन क्रमवार समसंख्या घ्या, त्यांचा मसावी हा नेहमी काय येतो? 2च येतो. मग आपल्याला सूत्र वापरायचं आहे. आपण सूत्र म्हणणार नाही त्यांना, तर पद्धत म्हणूया. masavi गुणेला लसावी, लसावी गुणेला 2 बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. दोन संख्यांचा गुणाकार तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या. दोन संख्यांचा गुणाकार मी परत लिहिते इथे, masavi गुणेला लसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. तर मसावी जो आहे आपल्याकडे 2 आहे आणि लसावी जे आहे 544 आहे. तर आता जे आहे आपण गुणाकार करूया. 5 4 दोन्ही 8, 4 दोन्ही 8 आणि 5 दोन्ही 10. तर 1088 आपल्याकडे जे आहे उत्तर आलेलं आहे. आता दोन संख्यांचा गुणाकार 1088 आपल्याजवळ यायला हवं आहे. मग जे आहे आपण गुणाकार आता 3 पर्याय आपल्याकडे बरोबर आहे. तर जे आहे 4 दोन्ही 8, 4 दोन्ही 8 आणि 4 दोन्ही 8. तर आता जवळचा पर्याय जर आपण बघितला तर एवढा मोठा गुणाकाराला वेळ लागू शकतो. तरीही गुणाकार ज्यांना अगदी सोपा जातो त्यांना पटकन जमतं. पण बघा बेदोनी 4 या ठिकाणी जे आहे 4 आलेला आहे, नंतर 4 चौक 16, इथे 16 आलेला आहे आणि इथे 3 त्रिक 9, आपल्या 3 त्रिक 9 जे आहे आपल्याला जे आहे 1088 हवं आहे. तर या जो आहे एकक स्थान नंतर सोडून जे आहे तर कुठला जवळचा अंक आहे हे बघायचं आहे आणि तो पर्याय आपल्याला टिक करायचा आहे किंवा तो पहिल्यांदा सोडून बघायचा आहे. मी टिक करायचा असं सांगत नाही आहे, मी सोडून बघायचा आहे असं सांगते. तर 10च्या जवळ कुठली संख्या आहे, तर 10च्या जवळ 9 ही संख्या आहे. त्यामुळे आपण पहिला पर्याय जो आहे चौथा घेऊया, 32 गुणिला 34 आणि त्याचा जर गुणाकार जर 1088 आला तर तोच पर्याय आपण गोल करणार आहोत. तर 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, नंतर 0, कारण की एकक स्थानी जे आहे आपण गुणलेलं आहे, दशक स्थानमध्ये आपण गेलेलो आहोत, त्याच्यामुळे शून्याने 0 द्यायचं. 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9. आता जे आहे 8, 6 2 8 आणि 9 1 10. तर आला का? तर हो आला. त्यामुळे जे आहे आपण पर्याय क्रमांक 4 हा बरोबर ठेवणार आहोत किंवा योग्य टिक करणार आहोत. ठीक आहे. प्रश्न सातवा आहे, ज्या संख्येला 18ने भागले तर बाकी 1 उरते, 24ने भागले तर बाकी 7 उरते व 36ने भागले तर बाकी 19 उरते, अशी संख्या कोणती? आता जे आहे आपल्याला हे अशा स्वरूपाचं उदाहरणसुद्धा मसावी लसावीचंच असते हे लक्षात घ्यायचं आहे. तर 18ने भागले तर बाकी 1 उरते. मग काय करायचं आहे आपल्याला, सर्व जे आहे वजाबाकी करायची आहे, बाकीची आणि भाजकाची जी आहे बाकी वजाबाकी करायची आहे. मग 18तून 1 गेले किती उरले आपल्याकडे, 17 उरले. नंतर जे आहे 24ने भागल्यास बाकी किती उरले तर 7 उरले. तर इथे जे आहे इथे सुद्धा 17च वजाबाकी येईल. नंतर जे आहे 36ने भागल्यास बाकी 19 उरते. तर 16तून 9 गेले 7 उरले आणि इथे जे आहे 1 17च उरतात. तर बघा आपल्याकडे वजाबाकी किती आलेली आहे, 17. मग आता काय करायचं आहे, जी विभाजक आहेत आपले त्यांचा काय करायचं आहे, लसावी काढायचा आहे. तर 18, 24 आणि 36चे जे आहे आपण लसावी काढूया. 18, 24 आणि 36 या सर्व संख्यांना जे आहे 3नी भाग जातो म्हणून 3नी भाग देऊया. 3 सक 18, 3 7 21, 3 8 24 आणि 3 1 3, 3 2 6. मसावी झालेला आहे आपला 3, कारण की आता जे आहे इथे बाकी संख्यांना जे आहे भाग जात नाही. मग जे आहे आपण लसावीकडे वळूया. बेत्रिक 6, बेचूक 8 आणि 6 दोन्ही 12. नंतर परत दोन संख्यांना भाग जातोय, तर 3ला भाग जात नाही दोन्ही, त्याच्यामुळे 3 जसंच्या तसं ठेवूया. नंतर बे दोन्ही 4, बेत्रिक 6. आता जे आहे इथल्या दोन संख्यांना एका संख्येने भाग जातो, नंतर 3 1 3, 3 2ला भाग जात नाही, जसंच्या तसं ठेवायचं आणि 3 1 3. आपला भागाकार संपलेला आहे, एकच संख्या बाकी आहे. आता सामायिक अवयवांचा आणि असामायिक अवयवांचा आपल्याला करायचा आहे गुणाकार. आपण गुणाकार करूया. 3 गुणेला 2 गुणेला 2 गुणेला 3 गुणेला हा 2 घ्यायचा आहे. बघा 3 गुणेला 2 गुणेला 2 गुणेला 3 आणि हा जो आहे असामायिक अवयव त्यालासुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे, म्हणजे गुणाकार करायचा आहे. तर 3 2 6, 6 2 12, 12 त्रिक 36 आणि 36 2 72. तर 72 आपल्याकडे काय आलेलं आहे, लसावी आलेला आहे. आता या 72मधून जे आहे आपली जी वजाबाकी केली ती वजा करायची आहे. समजलं का तुम्हाला? तर आपण 72मधून जे आहे 17ला वजा करणार आहोत. मग आता जे आहे 12तून 7 गेले किती उरले, 12तून 7 गेले 5 उरले. इथून उसना घेतला होता त्याच्यामुळे इथेच ठेवणार आहोत, तर त्याला परत देणार आहोत. आणि 7मधून 2 गेले किती राहिले, तर 5 उरले. तर तो पर्याय कुठला आहे सांगा मला. तर तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. आठवा प्रश्नसुद्धा त्याच स्वरूपाचा आहे जसा सातवा प्रश्न आपण सोडवला. पहिल्यांदा आपण प्रश्न वाचूया. रीनाकडे काही फुले आहेत, तिने प्रत्येकी 12 याप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर तिच्याकडे 11 फुले उरतात. जर प्रत्येकी 16 याप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर 15 फुले उरतात. जर प्रत्येकी 18 याप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर 17 फुले उरतात. तर तिच्याकडे कमीत कमी किती फुले असतील? आता या क्वेश्चनमध्ये आपल्याला कमीत कमी हा शब्द दिलेला आहे, त्याच्यामुळे जे आहे आपल्याला अगदी सोपं झालं आहे की लसावी काढायचं आहे. ठीक आहे, तर आता जे आहे व्हिडिओ पॉज करा. आपण जे सातव्या प्रश्नाला पद्धत वापरली आहे त्याच पद्धतीने प्रश्न सोडवा, उत्तर काढा आणि नंतर उत्तर बरोबर आहे की नाही ते बघा. आणि जर उत्तर बरोबर असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बरोबर आहे ना? तर आता बघूया आपण. तर 12 रीनाने 12 फुले घेतली तर तिच्याकडे 11 फुले उरतात, की काहीतरी फुलं आहे तिच्याकडे. 12 फुले घेतली आणि 12 फुलांचे जर माळा केली तर तिच्याकडे 11 फुले उरतात. जर तिने 16 फुले घेतली तर तिच्याकडे 15 फुले उरतात. जर प्रत्येकी 18 याप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर 17 फुले उरतात. तर आता जे आहे आपण सगळ्यांची वजाबाकी करूया. वजाबाकी तुमच्या लगेच लक्षात येत आली असेल. 12 जर घेतले तर तिच्याकडे 11 फुले उरतात, म्हणजे 1 फुले उरतात. इथे 16 15 आहे म्हणजे 1 वजा, आणि इथे जे आहे 18 17 म्हणजे वजाबाकी जे आहे एकच येणार आहे. तरी जे आहे आपण वहीवर उतरवून घेऊया, म्हणजे अजून क्लिअर होऊन जाईल. तर 12 वजा 11 बरोबर 1. नंतर जे आहे 16 घेतले तर तिच्याकडे 15 फुले उरतात, त्यांची वजाबाकी 1. नंतर 18 फुले जर घेतले तर 17 फुले उरतात, वजाबाकी येईल 1. आता काय करायचं आहे आपल्याला, विभाजकांचा जो आहे आपल्याला लसावी काढायचा आहे. 12, 16 आणि 18. तर जे आहे सर्व अंक समान आहे त्याच्यामुळे दोन्ही भाग देऊया. तर बेसक 12, 8 आणि इथे 9. आता जे आहे दोन संख्यांना 3ने भाग जातो, त्याच्यामुळे आपण 3ने भाग देऊया. 3 दोन्ही 6, 8ला जात नाही म्हणून 8 जसंच्या तसा आणि 3 त्रिक 9. परत जे आहे दोन संख्यांना 2ने भाग जातो, बे एक बे आणि बे चूक 8. नंतर 3ला भाग जात नाही, त्याच्यामुळे आता जे आहे 4 व 3 ह्या संख्यांना भाग जात नाही, त्याच्यामुळे आता आपण आपला जे आहे भागाकार थांबवूया. आता हे झाले सामायिक अवयव, हे झाले असामायिक अवयव, यांचा करूया गुणाकार. 2 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 4 गुणिला 3. 3 दोन्ही 6 किंवा 2 त्रिक 6, 6 दोन्ही 12, 12 चूक 48, 48 गुणिला 3, तर 8 त्रिक 24ची 4 इथेच करून घेऊया. 48 त्रिक 8 त्रिक 24, 24ची 4 हातच्याले 2 आणि 4 त्रिक 12, 13 14, 144. तर या 144मधून काय करायचे आहे तर आपल्याला 1 वजा करायचे आहेत. मग 1 वजा केल्यास आपल्याकडे उत्तर किती आलेलं आहे तर 143. म्हणून लसावी 144 आहे, वजा जर आपण 1 केले तर आपल्याकडे 143 जे आहे फुले असतील. म्हणून पर्याय क्रमांक 3 आपल्याला गोल करायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा, जेणेकरून मला जे आहे प्रोत्साहन मिळेल. बरेच व्हिडिओ जे आहे ते डिलीट झालेले आहेत, त्याच्यामुळे मी तुमची क्षमा मागते आणि परत जे आहे ते व्हिडिओ अपलोड करण्याची हमी पण देते. धन्यवाद.